करशील का? आता तरी देवा मला पावशील का? सूप ज्याला म्हणतात ते धावशील का?
जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. संपूर्ण खरीपाचं पीक पाण्याखाली गेलंय, परंतु सरकार अजूनही कुंभकर्णाच्या झोपेत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करू. जेव्हा सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी उपोषण केलं तेव्हा सरकार म्हणलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु कधी तर दुष्काळ पडल्यावर. आता सगळीकडे ओला दुष्काळ आहे, अर्ध्याला अर्ध परभणी जिल्हा पाण्यामध्ये आहे, शंभर टक्के खरीपाचं पीक संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार काय आंधळ होऊन बसलंय का? पण सरकारला आमची विनंती आहे की हिंदुत्ववादी सरकार आहे, आम्ही आंदोलनं केली सरकारच्या डोक्यात बसत नाहीये. आज आम्ही देवाभाऊंना विनंती करतोय की आपण ह्या भक्तिमय मार्गाने आपल्याला विनंती करतोय की आपण आता तरी सर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि परभणी जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट कुठलाही पंचनामा न करता पंच्याहत्तर हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी. सरसकट आम्ही का म्हणतो, कारण की झालेल्या पावसाची नोंद तीन महिन्यामध्ये सातशे एम एल पाऊस परभणीमध्ये पडला आहे आणि एवढा पाऊस पडल्यानंतर ते अतिवृष्टी आणि ढगफुटीमध्ये ग्राह्य धरला जातो. सरकारकडे सगळे सगळे आकडेवारी आहे, असं असतानाही सरकार मात्र ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. आज आम्ही विनंती करतोय, भविष्यामध्ये ह्या लढाया रस्त्यावरती लढल्या जातील. देवाला विनंती करतोय म्हणजे आदरणीय देवाभाऊ जे परभणी जे महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं नशीबसुद्धा घडवतात आणि शेतकऱ्यांचं वाटोळं पण करतात, या देवाभाऊला आज आम्ही भक्तिमय मार्गाने विनंती करतो.
आता तरी देवा मला पावशील का? शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का? आता तरी देवा मला पावशील का? शेतकऱ्यांची आता तरी देवा मला पावशील का? शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का? आता तरी देवा मला पावशील का? शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का?